अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे राष्ट्रीय महामार्ग धायगुडा पिंपळा ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस असून पंचावन्न किलोमीटर रस्त्याचे काम चौपदरी झाले आहे. त्यातच घाटनांदूर येथील महामार्गाला सिमेंट नालीचे काम निष्क्रिय केल्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. हा बाजारपेठेत जाण्याचा मुख्य रस्ता असल्याने घाटनांदूर येथील वाहनधारकांना व नागरिकांना जीव मुठीत घालून प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे रात्रीचा प्रवास म्हणजे मृत्यूचा सापळा बनला आहे. सदर बांधकामामध्ये दर्जाहीन साहित्याचा वापर केल्यामुळे या बांधकामाची गुणवत्ता पूर्णपणे खालावली आहे. त्यामुळे वरिष्ठांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन संबंधित कंत्राटदारावर कडक कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
मी आज चार पाच दिवसांनी बघत बघत आहे की घाटनांदूरच्या ही जी ब्याऐंशीवाल्यांनी जी नालीचं काम केलेलं आहे, हे इथून येणारे जाणारे वा वाहतुकाला खूप त्रास होत आहे आणि ह्याच्याकडे ब्याऐंशीवाले काही बघायला तयार नाहीत. मला जास्ती काही बोलायचं नाही, पण या खड्ड्यामुळे जर कुणाचा अपघात झाला, कुणाचा मृत्यू झाला तर ह्याचा कोण जिम्मेदार आहे? तर माझं हे म्हणणं आहे की लवकरात लवकर हे ब्याऐंशीवाल्याने ही नाली चांगली पक्की बांधून द्यावं आणि गावातलं जे रस्ता पण आहे ते लवकरात लवकर करून द्यावं. हे.
अंबेजोगाई अहमदपूर रस्त्यावर एक घाटनांदूर गाव आहे. या ठिकाणी जे कंस्ट्रक्शनदाराचं काम झालेलं आहे ते अतिशय नीच दर्जाचं झालेलं आहे. एका वर्षाच्या आतमध्ये जे त्यांनी काम केलं होतं त्यात हा मेन रस्ता आहे गावात जायचा, ते गावात जायचा रस्ता जो आहे त्या ठिकाणी नाली केलेली आहे, म्हणजे नालीवर रस्ता केलेला आहे. त्या ठिकाणी एक बोगदा पडला आहे, म्हणजे एक ट्रक जाऊन काल रात्री ॲक्सिडेंट होता होता राहिलेला आहे. तरीही आम्ही त्या ठिकाणी फांटे आहे, झाडाचे जे फांटे आहेत ते आणून लावलेले आहेत. तरी या कॉन्ट्रॅक्टदाराने स्वतः वैयक्तिक नीट लक्ष देऊन काम नीट नीट करून घ्यावे. व हे नीट जी क्वालिटी केली आहे ते पूर्ण आंबेजोगाईपर्यंत केलेली आहे. बळी पडलेले आहेत कोण्या ठिकाणी, कोण्या ठिकाणी फुटलेला आहे. काही वेळा काही दिवसाखाली पलीकडच्या रस्त्याला देखील तसंच झालं होतं, पण त्यांनी तिथलं बुजून घेतलं, इकडचंही करून घ्यावं. हां, यामुळे ॲक्सिडेंट व्हायची जी शक्यता आहे ती खूप जास्त प्रमाणात होत आहे.